बहुजन रयत परिषद जिल्हा उपाध्यक्ष विलास पाराधे यांच्या शेतकरी कर्जमाफी व भूमिहीन मागासवर्गीय घटकातील बांधवांसाठी सत्ताधारी सरकारकडे विविध प्रकारच्या मागण्या. ब्रह्मपुरी तालुका मंगळवेढा येथील रहिवासी तथा बहुजन रयत परिषद जिल्हा उपाध्यक्ष विलास धर्मा पाराधे यांनी जगाचा पोशिंदा शेतकरी राजा यांच्या शेती कर्जमाफीचा विषय शासन दरबारी मांडला. जे लोक भूमिहीन आहेत अशा घटकातील लोकांसाठी शासन स्तरावर मागासवर्गीय महामंडळाच्या माध्यमातून ज्या मागासवर्गीय बांधवांनी कर्ज घेतले आहे अशा मागासवर्गीय बांधवांची आर्थिक परिस्थिती लक्षात घेता त्यांना थोडी मुभा द्यावी किंबहुना कर्जमाफी करावी अशी मागणी बहुजन रयत परिषद जिल्हा उपाध्यक्ष विलास धर्मा पाराधे यांनी सत्ताधारी सरकारकडे केली आहे. नेमक्या काय मागण्या त्यांनी सरकारकडे केल्या आहेत ते जाणून घेऊया.
मी विलास धर्मा पाराधे, ब्रह्मपुरी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. मी बहुजन रयत परिषद जिल्ह्याचा उपाध्यक्ष आहे. सर, शेतकरी जगाचा पोशिंदा आहे सर. तर का शेतकऱ्याला प्रत्येक अडीअडचणीला ज्या ज्या हानी निर्माण होते त्या त्यावेळेला शेतकरी सहन करतो आहे. तरी आता ह्या सरकारनं गेल्या वेळेला ह्या सरकारनं कर्जमाफी दोन तीन वेळा केलेली आहे. आता पण ह्या सरकारनं निर्णय घेतलेला आहे. तर, तर अशीच आम्ही ते दलित समाज तो पण आहे. दलित समाजातल्या ज्या मागासवर्गीय महामंडळ आहेत याचं पण कर्जमाफी व्हायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे सर. कारण का कारण दो ज्या वेळेला दोन वर्ष दुष्काळ कोरोना झाला, त्या कोरोनाच्या महामारीमध्ये सगळे धंदे उद्योगधंदे माणूस बाहेर पडत नव्हता, त्यावेळेला सगळे उद्योगधंदे ठप झाले होते. आणि त्यामुळं त्यावेळेला मागासवर्गीय दलित समाजाच्या काय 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 लोकांना शेती पण नाही सर. त्यावेळेला त्या लोकांनी काय थोडीफार म दहा पन्नास पाच पन्नास हजाराचं जे कर्ज घेतलं होतं ते पण माफ झालं नाही. त्यावेळेला ती शासनाने त्याची दखल घेऊन ते मागासवर्गीयाचं कर्ज महामंडळाचं पण माफ करावं.
काय प्रमुख प्र काय प्रमुख मागण्या काय तुमच्या, काय सांगाल?
मागण्या काय, महामंडळाचं कर्ज माफ व्हावी आणि जे दीनदलित आहेत, भूमी नाही, त्यांना शेती नाही, अशा महा अशा लोकांना आता शासनाला दोन हजार रुपयाचं सा शासन देतं आहे वर्षाला नमो शेतकरी सन्मान योजना, तरी ज्याला भूमी नाही त्या अशा लोकांना पण त्या योजनेमध्ये त्यांना म वा महिन्याला बाबा शासनाने एक हजार रुपये तरी मानधन द्यावं ज्याला दीनदलित आहेत, शेती नाही.
माग.
माग मागण्या झाल्यानंतर आम्ही म्हणजे आम्हाला शासनात सहकार्य मिळालं, आम्ही शासनाच्या पाठीमागे राहू आम्ही, एवढीच आमची अपेक्षा आहे सर.